उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. यात 33 वर्ष महिलेला जागीच अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 6 वर्षाची उर्वी ही 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता तिच्या घरातून बेपत्ता झाली होती. त्याच दिवशी दुपारी 1:30च्या सुमारास एका विहिरीमध्ये एका पोत्यात तिचा मृतदेह आढळला. तिच्या गळ्याभोवती कपडा बांधलेला होता आणि शवविच्छेदन अहवालात तिचा गळा दाबून खून झाल्याचं स्पष्ट झालं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं की उर्वीनं तिची आई पिंकी शर्मा आणि तिच्या अल्पवयीन प्रियकराला आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं होतं. तिनं हे तिच्या वडिलांना सांगण्याची धमकी दिल्यावर या दोघांनी मिळून तिचा गळा दाबून खून केला. अटकेत असलेल्या पिंकी शर्मानं पोलिसांना सांगितलं की तिचं गेल्या 3 महिन्यापासून एका 17 वर्षाच्या मुलासोबत अनैतिक संबंध होते. घटनेच्या दिवशी तिचा नवरा आणि सासू घरी नसताना तिनं त्या अल्पवयीन मुलाला घरी बोलावलं होतं. जेव्हा उर्वीनं त्यांना पाहिलं आणि हे वडिलांना सांगण्याची धमकी दिली, तेव्हा दोघांनी मिळून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह एका पोत्यात भरून विहिरीत फेकून दिला. अटकेच्या वेळी महिलेच्या हातावर चावल्याच्या खुणा होत्या, ज्या उर्वीनं जीव वाचवण्यासाठी केलेल्या संघर्षादरम्यान झाल्या असाव्यात असा पोलिसांचा अंदाज आहे. या प्रकरणात पोलिसांनी पिंकी शर्माला अटक केली असून तिच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केलाय. या संपूर्ण घटनेमुळे शर्मा कुटुंब पूर्णपणे हादरून गेलाय. आपल्या घरातील सदस्य अशा प्रकारे अनैतिक संबंध ठेवून आपल्याच मुलीची हत्या करू शकतात याची त्यांना कल्पनाही नव्हती. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.